श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर कवितेकडे वळूया, ज्यामध्ये पहिला पाऊस या शीर्षकाच्या अनुषंगाने श्रीदेवी बालाजी हांडे मॅडम लिहित आहेत, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड येथून.
श्रोते हो, आजच्या शोमधल्या पुढच्या मनोगताकडे आणि आपण एका चारोळीकडे वळतोय, जे सुंदर मनोगत आणि चारोळी आपल्याला पाठवलेली आहे सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून. सौ रागिनी जोशी मॅडम यांनी कोथरूड पुणे येथून लिहिलंय.
श्रीदेवी बालाजी हांडे मॅडम यांनी अंबाजोगाई जिल्हा बीड येथून लिहिलंय, गार वारा दरवळत राहतो, सुगंध मातीचा घेऊन येतो.
मॅडम लिहित आहेत की माननीय radio station director F M radio एकशे सात पॉईंट आठ एफ एम पुणेरी आवाज, नमस्कार.
गार वारा दरवळत राहतो, सुगंध मातीचा घेऊन येतो.
खूप खूप धन्यवाद मॅडम आणि नमस्कार, आपले स्वागत आहे.
मनमोर हा नाचवून जातो, मनमोर हा नाचवून जातो जेव्हा पहिला पाऊस येतो.
आपल्या रेडिओ स्टेशनला मी अनेक चारोळ्या पाठवल्या आहेत व त्या आपण प्रसारितही केल्या आहेत.
वाह वाह. मनमोर हा नाचवून जातो जेव्हा पहिला पाऊस येतो.
हा आपला उपक्रम मला खूप आवडला. मोठमोठ्या कविता करणे नाही शक्य झाले तरी चारोळ्यामधून माझी काव्यलेखनाची भूक भागते, त्यामुळे खूप छान वाटते व माझे नाव कोणत्या तरी गोष्टीसाठी जगातील हजारो श्रोते ऐकतात, त्याचाही खूप आनंद मिळतो.
काळ्या मातीत एकरूप होतो, काळ्या मातीत एकरूप होतो. वसुंधरेसह बहरून बग जातो, वसुंधरेसह बहरून बग जातो. व्याकुळ मृगजळ तृप्त करतो, व्याकुळ मृगजळ तृप्त करतो जेव्हा पहिला पाऊस येतो, जेव्हा पहिला पाऊस येतो, पहिला पाऊस येतो.
आपल्या एफ एम एकशे सात पॉईंट आठ एफ एमवरील हा खेळ शब्दांचा या उपक्रमाला सतरा मार्च दोन हजार चोवीस रोजी पाच वर्ष पूर्ण होत आहेत. यावरून या कार्यक्रमाची लोकप्रियता लक्षात येते.
वाह वाह. तर गार वारा दरवळत राहतो, सुगंध मातीचा घेऊन येतो, मनमोर हा नाचवून जातो जेव्हा पहिला पाऊस येतो.
वर्धापन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे. मॅडम लिहित आहेत की चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने.
तर असा हा पहिला पाऊस जो प्रत्येकाला हवा हवासा वाटतो. खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती.
चार ओळीतच व्यक्त होण्याचे माध्यम दिले मज खेळ शब्दांचा उपक्रमाने.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ नंदा गायकवाड मॅडम लिहित आहेत गिरिजा या नावाने पुणे येथून.
छान सुलभ सापडले मज साधन, छान सुलभ सापडले मज साधन.
सौ नंदा गायकवाड मॅडम यांनी गिरिजा या नावाने पुणे येथून लिहिलंय की पहिला पाऊस बहर मनाला रिमझिम तुषार शीतल वारा.
वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने, वर्धापनाच्या शुभेच्छा देते आनंदाने.
पहिला पाऊस बहर मनाला रिमझिम तुषार शीतल वारा.
खूप अप्रतिम सुंदर अशी चारोळी होती आणि त्यामधील आपल्या भावभावना ज्या आहेत त्यासुद्धा खूप सुंदर होत्या.
उधळतो हवेत स्वर्गीय मृदगंध, उधळतो हवेत स्वर्गीय मृदगंध.
आणि म्हणून आपण या शोला मोठं प्लॅटफॉर्म असं म्हणतो.
फुलतो सृष्टीचा मनपिसारा, फुलतो सृष्टीचा मनपिसारा.
खूप सुंदर असं मनोगत आणि खूप अप्रतिम अशी चारोळीसुद्धा मॅडमची होती.
पहिल्या मृगाचे आगमन अवचित, वसुंधरा गंधित होते तहानलेली.
आणि पुढच्या आपण एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूयात, ज्या मनोगतामध्ये आणि चारोळीमध्ये आपल्याला अनुपमा भट मॅडम यांनी बालेवाडी पुणे येथून लिहिलंय.
पहिल्या मृगाचे आगमन अवचित, वसुंधरा गंधित होते तहानलेली. डोलती वाऱ्यावर तरुवेली, शांत होई निसर्ग काहिली.
अनुपमा भट मॅडम लिहित आहेत बालेवाडी पुणे येथून आणि मॅडमनी त्यांच्या मनोगतामध्ये लिहिलंय की रेडिओ पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा त्या बाळाला सर्वप्रथम पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आभाळभर शुभेच्छा.
डोलती वाऱ्यावर तरुवेली, शांत होई निसर्ग काहिली, शांत होई निसर्ग काहिली. आणि अगदी खरं आहे की पहिला मृगाचा जेव्हा पाऊस येतो तो अवचित येतो, न सांगता येतो आणि सगळी वसुंधरा जी आहे ती गंधित होऊन जाते, जी तहानलेली असते आणि निसर्गाची काहिलीसुद्धा शांत होते.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि मॅडम पुढे असं लिहित आहेत की खरं सांगायचं तर कोरोना सुरू झाला आणि माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांची खूपच पंचायत झाली. संचारबंदी झाल्यामुळे फिरणे वगैरे सर्व बंद झाले, लाफ्टर क्लब बंद झाला, वेळ कसा घालवायचा हा प्रश्न होता.
तर खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती.
आणि म्हणतात ना, एक मार्ग बंद बंद झाला तिथे दुसरा सापडतो आणि तिथेच दुसरा सापडतो.
आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये सचिन अरमरे सरांनी चिपळूण रत्नागिरी येथून लिहिलंय.
त्याप्रमाणे पुणेरी आवाज हा खेळ शब्दांचा या बाळाशी मी त्या काळात संपर्कात आले.
सचिन अरमरे सर लिहित आहेत चिपळूण रत्नागिरी येथून की सरता उन्हाळा पाऊस आला, गरमीचा जोर थोडा कमी झाला.
दर रविवारी चारोळी किंवा सरळ आठ ओळी, चित्रकाव्य किंवा कोणत्याही विषयावर लिखाण करायचे आणि पाठवायचे.
सरता उन्हाळा पाऊस आला, गरमीचा जोर थोडा कमी झाला.
मग काय, आनंदच आनंद.
सुखावली बघा धरणी माता, सुखावली बघा धरणी माता.
दर रविवारची वाट पाहत बसणं हा छंद लागला. कोणता विषय येतो याची वाट पाहण्यात वेळ जाऊ लागला.
शेतकऱ्यांना मिळे नवी दिशा, शेतकऱ्यांना मिळे नवी दिशा.
विषय मिळताच लिखाण करायचे आणि पाठवायचे.
निसर्गाचा बघा हा खेळ सारा, निसर्गाचा बघा हा खेळ सारा.
आम्ही पाठवलेले लिखाण आर जे कैलास यांच्या आवाजाची कमाल आणि धमाल.
मनास ते कधीही न कंटाळता काव्यवाचन करतात आणि त्याचे काव्याचे कोडकौतुक करणे हा त्यांचा छंद मला खूप भावतो.
आनंद सारा, मनास मिळे आनंद सारा. सर शेवटी असं लिहित आहेत की पाऊस पडता अंगावरती निसर्गाला येई जणू नवभरती.
आश्चर्य वाटतो, हा माणूस इतक्या शांतपणे सर्व चारोळ्या वाचून तितक्याच उत्स्फूर्तपणे कौतुक करतो.
पाऊस पडता अंगावरती निसर्गाला येई जणू नवी भरती, निसर्गाला येई जणू नवी भरती.
त्याचे कौतुक करण्यास आमच्याकडे शब्द कमी पडतील.
वाह वाह. आणि खरंय की जेव्हा पाऊस येतो तेव्हा असं वाटतं की निसर्गाला नवी भरती आलेली आहे.
खूप खूप धन्यवाद मॅडम. याचं अ, एक कारण जे असं आहे की मी स्वतः एक साहित्यिक आहे. मी सुद्धा कविता लिहितो, चारोळ्या लिहितो, कथा लिहितो आणि मी साहित्यिक असल्यामुळं साहित्याची माझी नाळ जुळलेली असल्यामुळं साहित्याच्या दरबारातला मी एक छोटासा सेवक असल्यामुळं त्यामुळं मला जे लेखक, कवी, साहित्यिक मान्यवर आहेत त्यांच्या भावभावना ज्या आहेत त्या माहीत आहेत, कारण मी स्वतः साहित्यिक आहे.
अवघा निसर्ग हिरवागार होऊन जातो. एवढी जादू या पहिल्या पावसाची असते आणि त्यामुळंच या पहिल्या पावसाला खूप महत्त्व. जी झाडं, वेली, पानं, फुलं अगदी निस्तेज झालेली असतात, ती पावसाच्या एका शिडकाव्याने खूप अगदी उल्हासित होतात, ताजी तवानी होतात, टवटवीत होतात आणि हिरवीगार अशी दिसू लागतात.
त्यामुळे की आपण स्वतःला ओळखत नसतो, जग आपल्याला ओळखतं. म्हणून जगासमोर या, तुमच्यातले कलागुण, तुमच्यातली प्रतिभा ही जगासमोर आणा.
सरांची ही अप्रतिम अशी रचना. आणि याबरोबरच पुढच्या आपण एका कवितेकडे वळूया, ज्यामध्ये सौ राजश्री सुहास जाधव मॅडम लिहित आहेत पुणे येथून.
जग आधी हसेल, जग आधी नावे ठेवेल, नंतर जग तुम्हाला स्वीकारेल आणि त्यानंतर तुमची आवड जी आहे ती जगाची आवड बनून जाईल.
सौ राजश्री सुहास जाधव मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय, तो पहिला पाऊस सुखवी माझ्या मनाला, मृदा झाली सुगंधित चैतन्य गवसले चराचराला.
कधीही अनुकरण करू नका, स्वतःची वेगळी शैली ठेवा, कुणाचं काहीही चोऱ्या करून लिहू नका.
वाह. तो पहिला पाऊस सुखवी माझ्या मनाला, मृदा झाली सुगंधित चैतन्य गवसले चराचराला.
तुमचं स्वतःचं एक वाक्य असू द्या, ते सुद्धा खूप मोलाचं असेल. त्यासाठी वाचन केलं पाहिजे, त्यासाठी ऐकलं पाहिजे.
त्या पावसाची ती पहिली सर झेलली मी अंगावर, त्या पावसाची ती पहिली सर झेलली मी अंगावर, शहारुणी गेले तनमन, शहारुणी गेले तनमन, मनास आला गहिवर, शहारुणी गेले तनमन, मनास आला गहिवर, मनास आला गहिवर.
चांगले सकारात्मक विचार जर आपल्याकडे असतील तर आपला लेखन प्रपंच हा वाढू शकतो. खूप अप्रतिम शब्दांकन मॅडमच्या या मनोगतामध्ये होतं. मॅडमनी पुढं असं लिहिलंय की शिवाय आपलं काव्य जगभर ऐक ऐकलं जाण्यासाठी आवाजाने केलेली सोय म्हणजे लिंक स्टेटसवर ठेवणं. निरनिराळे विषय देऊन आर जे कैलास यांनी पुणेरी आवाज या आवाजच्या हा खेळ शब्दांचा या शोच्या बाळाला वेगवेगळ्या उपक्रमांची बाळगुटी पाजून गुटगुटीत केले आहे.
वाह. तर जेव्हा पावसाची पहिली सर अंगावर झेलली तेव्हा तन्मन शहारून गेलं. असा हा पाऊस जो मन प्रसन्न करतो, जो अंगावर शहारा आणतो, जो मनाला मोहित करतो, जो अगदी नेत्र जे आहेत आपले ते प्रसन्न करतो.
खूप खूप धन्यवाद मॅडम. सतरा मार्च रोजी हे बाळ पाच वर्षाचे झाले. पाचव्या वर्धापन दिनानिमित्त मी एवढेच म्हणेन, जोवर सूर्यचंद्र तळपत आहेत तोपर्यंत पुणेरी आवाजचा आस्वाद पिढ्यान पिढ्या अनुभवत ही ईश्वरचरणी प्रा प्रार्थना.
जेव्हा आपण हिरव्यागार सृष्टीकडे पाहतो तेव्हा आपल्याला खूप आनंद होतो, प्रसन्न वाटतं. खूप सुंदर आणि अप्रतिम भाव असलेली मॅडमची ही रचना होती.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम लिहित आहेत मोहम्मदपूर यवतमाळ येथून.
अतिशय हृदयस्पर्शी असं आपलं हे मनोगत होतं. मॅडमनी पुढं असं म्हटलंय की पुणेरी आवाज, आर जे कैलास आणि त्यांचे साथी आयोजक आणि नियोजक यांचे मनस्वी आभार.
सौ चित्रा सुधाकर काळे गोतमारे मॅडम यांनी मोहम्मदपूर यवतमाळ येथून लिहिलंय की पहिला पाऊस पडताना श्वासात ओल्या मातीचा सुगंध, पहिला पाऊस पडताना श्वासात ओल्या मातीचा सुगंध, बेधुंद होते मन सरसरत्या सरीत, बेधुंद होते मन सरसरत्या सरीत, नको आता कोणाचाही पायबंद.
आपले सुद्धा खूप खूप आभार. आणि मॅडमनी चारोळीमध्ये लिहिलंय की पुणेरी आवाजची गंमत न्यारी, तिथे नांदती गावोगावाती आणि पुणेरी. चित्र चारोळ्या विषयांची लय लूट न्यारी, आर जे कैलासचा आवाज लय भारी.
वाह.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
नको आता कोणाचाही पायबंद.
आणि मॅडमनी त्यांच्या पुढच्या ओळींमध्ये असं लिहिलंय की हृदयाची धडकन पुणेरी आवाज खास, धारदार आवाजात चमकतो आर जे कैलास.
नभात इंद्रधनुष्य सप्तरंगी, नभात इंद्रधनुष्य सप्तरंगी, मोर नाचे थुई थुई वनात, नभात इंद्रधनुष्य सप्तरंगी, मोर नाचे थुई थुई वनात, तुझ्या स्पर्शाने थरथरले अंग, तुझ्या स्पर्शाने थरथरले अंग भिजुनी गेले मी अंतरंगात, भिजुनी गेले मी अंतरंगात, भिजुनी गेले मी अंतरंगात.
तर आपण या रेडिओ पुणेरी आवाजबद्दल, आपण माझ्या आवाजाबद्दल जे भाव व्यक्त केले त्यामुळं मला हा शो पुन्हा नव्याने नव्या ऊर्जेने करण्याची प्रेरणा मिळेल. आपण ज्येष्ठ आहात, आपले आशीर्वाद या शोवर आणि माझ्यावर असेच कायम राहो अशी मी आशासुद्धा व्यक्त करतो. खूप खूप धन्यवाद मॅडम. आणि याबरोबरच आपण पुढच्या एका मनोगताकडे आणि चारोळीकडे वळूया आणि त्यामध्ये प्रभाकर पराठे सरांनी चंद्रपूर येथून लिहिलंय.
वाह वाह. तर तुझ्या स्पर्शाने थरथरले अंग, भिजुनी गेले मी अंतरंगात. आणि पहिला पाऊस पडताना श्वासात ओल्या मातीचा सुगंध, तर तो मृदगंध आपण श्वासात भरून घेतो.
प्रभाकर पराठे सर चंद्रपूर येथून लिहित आहेत की पाचव्या वर्धापन दिन सोहळा यासाठी चारोळी आणि मनोगत असं शीर्षक देऊन सरांनी लिहिलंय की चारोळी सत्य शिवम सुंदरम या शीर्षकाखाली सरांनी चारोळी पाठवलेली आहे.
खूप अप्रतिम आणि सुंदर भाव या रचनेमध्ये होते. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ कल्पना चांदमलजी बंब जैन मॅडम लिहित आहेत चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी येथून.
सर लिहित आहेत की माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, माघ मासे महाशिवरात्रीचे पर्व पावन, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, शिवशक्तीचे मिलन शिवतत्वाचे अवतरण, देवांचा देव महादेव महान, देवांचा देव महादेव महान, करतो सदा मानव कल्याण, करतो सदा मानव कल्याण.
सौ कल्पना चांदमलजी बंब जैन मॅडम यांनी चिंचवड पुणे वाल्हेकरवाडी येथून लिहिलंय की पहिला पाऊस येता मन हिरवे ओले चिंब, पहिला पाऊस येता मन हिरवे ओले चिंब, गालावर येते हसू काळजात उठे प्रतिबिंब. क्या बात. गालावर येते हसू काळजात उठे प्रतिबिंब, पावसात भिजताना अनोखा प्रीतीचा रंग, पावसात भिजताना अनोखा प्रीतीचा रंग, नव उल्हासाचे भरते वारे खरे तर अंग अंग, वारे खरे तर अंग अंग.
आणि सरांनी प्रतिक्रियेमध्ये लिहिलंय की चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, चालतो आहे हा खेळ शब्दांचा, झाला कालावधी पंचवर्षाचा, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, काळ हा आहे अनंत भूतकाळाचे स्मरण, वर्तमानाचा स्वीकार भविष्याचे संकेत.
पावसात भिजताना अनोखा प्रीतीचा रंग, नव उल्हासाचे भरते वारे खरे तर अंग अंग.
वाह.
असा हा पहिला पाऊस.
पुढे पुढे चालत नव्या दिशा उजळत, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, करतो मानवी जीवन यथार्थ आणि धन्य, अविरत चालो ही वाटचाल, शुभेच्छाच्या वर्षावासह हार्दिक अभिनंदन.
खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या या रचनेमध्ये होतं की पहिला पाऊस येता मन हिरवे ओले चिंब, तर मन हिरवं आणि ओलचिंब होऊन जातं. पहिल्या पावसाला सुंदररित्या मॅडमनी रेखाटलेलं होतं.
खूप खूप धन्यवाद सर.
आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ मनीषा दिवाकर मॅडम लिहित आहेत पुणे येथून.
अतिशय मनभावन अशी आपली ही प्रतिक्रिया, आपले हे मनोगत होते आणि आपली चारोळीसुद्धा खूप अप्रतिम अशी होती.
सौ मनीषा दिवाकर मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय की निळ्या भोर नभात काळे मेघ दाटून आले, निळ्या भोर नभात काळे मेघ दाटून आले, टपोऱ्या थेंबांनी पाऊस धारा बनून बरसू लागले, टपोऱ्या थेंबांनी पाऊस धारा बनून बरसू लागले, ग्रीष्माचा दाह सहन केलेल्या तप्त धरेला चिंब करत सुखावून गेले.
आणि जसं आपण म्हटलेलं आहे की काळ हा अनंत आहे, भूतकाळाचं स्मरण करत, वर्तमानाचा स्वीकार करत आणि भविष्याचे संकेत काय आहेत हे पाळत पाळत आपण पावलं टाकली पाहिजेत. जेव्हा आपण भूत व भूतकाळ, वर्तमानकाळ आणि भविष्यकाळ याची सांगड घालून जेव्हा आपण आयुष्य जगतो तेव्हा आपण समाधानी राहतो.
पहिल्या पावसाने दरवळणारा तो मृदगंध मनाला मोहवून गेला.
प्रत्येक गोष्टीवर विचार करण्याची आपली क्षमता असली पाहिजे.
असं म्हणतात भरून राहिलेला पाऊस तन्मन तृप्त करून गेला.
प्रत्येक गोष्टीवर विचार करून आपण निर्णय घेतला पाहिजे. कोणताही निर्णय घेताना आपण घाईगडबड केलेली केली नाही पाहिजे.
असं म्हणतात भरून राहिलेला पाऊस तन्मन तृप्त करून गेला, जणू ऋतू बदलाची चाहूल देत मनसोक्त सडा शिंपडून गेला.
खूप अप्रतिम सुंदर असं सरांचं हे मनोगत होतं. आणि यानंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या एका मनोगताकडे आणि एका चारोळीकडे वळतोय आणि जे आपल्याला पाठवलेलं आहे अनघा सोनखासकर मॅडम यांनी अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून.
वाह. जणू ऋतू बदलाची चाहूल देत मनसोक्त सडा शिंपडून गेला. आणि निसर्गाच्या या अनमोल भेटीने आणि निसर्गाच्या या अनमोल भेटीने चहूकडे गारवा पसरला, चहूकडे गारवा पसरला.
अनघा सोनखासकर मॅडम अकोट जिल्हा अकोला विदर्भ येथून मॅडमनी एक सुंदर अशी चारोळी पाठवलेली आहे, ज्यामध्ये मॅडम लिहित आहेत मॅडम लिहित आहेत की श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, श्रवण सुखाची पंचवर्षपूर्ती काव्यओळी आशय प्रसवती, भावभावना उचंबळूनी हर्षती.
वाह वाह. तर निळ्या भोर नभात काळे मेघ दाटून आले, टपोऱ्या थेंबांनी पाऊस धारा बनून बरसू लागले. असा हा पाऊस. आणि मॅडमनी त्यांच्या अप्रतिम अशा रचनेमध्ये पहिल्या पावसाने दरवळणारा तो हर्षिती, निवेदन शैली मधुर ओघवती, निवेदन शैली मधुर ओघवती.
वाह. भावभावना उचंबळून तो मृदगंध मनाला मोहवून गेला. अशा प्रकारचं अप्रतिम असं शब्दांकन केलेलं होतं श्रोते हो. आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये सुलभा सत्तुरवार मॅडम लिहित आहेत पुणे येथून.
खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण ही सुंदर अशी चारोळी पाठवली, आपण निवेदन शैलीचं कौतुक केलं.
सुलभा सत्तुरवार मॅडम यांनी पुणे येथून लिहिलंय की ग्रीष्माने पोळली अवनी मेघराजास अशी विनविते.
आणि खरं की जेव्हा शब्द हे अगदी सुंदर असतात, शब्द हे हृदयस्पर्शी असतात, शब्द हे मनाला स्पर्शून जाणारे असतात, तेव्हा त्या शब्दातील आशय आणि विषय याचं विश्लेषण करीत असताना सुद्धा ते आशय आणि विषयाचं विश्लेषण हे ताकदवान होतं.
ग्रीष्माने पोळली अवनी मेघराजास अशी विनविते, जन करीती पाणी पाणी मेघमल्हार हा आळविते. वा. ग्रीष्माने पोळली अवनी मेघराजास अशी विनविते, जन करीती पाणी पाणी मेघमल्हार हा आळविते.
खूप सुंदर अशी ही चारोळी होती. आणि निवे आणि मनोगतामध्ये मॅडम लिहित आहेत की सप्रेम नमस्कार.
आला पहिला पाऊस मृदगंधाने भारला आसमंत.
खूप खूप धन्यवाद मॅडम.
आला पहिला पाऊस मृदगंधाने भारला आसमंत.
सर्वप्रथम रेडिओ पुणेरी आवाजचे आर जे कैलास व त्यांच्या चमूचे हार्दिक अभिनंदन.
उघडली अत्तराची कुपी, उघडली अत्तराची कुपी, वरुणराज झाला कृपावंत.
अव्याहतपणे सलग पाच वर्षे श्रोत्यांचे मनोरंजन करताना नवोदित साहित्यिकांना सतत प्रोत्साहन देऊन लिहिते ठेवणे हे श्रेय रेडिओ पुणेरी आवाजच्या नाविन्यपूर्ण कल्पक उपक्रमांना जातं.
वरुणराज झाला कृपावंत, कृपावंत. वाह वाह.
रचना कशीही असू देत, परंतु त्या शब्दांमध्ये प्राण ओतून त्या सादर करणे हे कौशल्य आर जे कैलास यांना छान अवगत आहे.
तर ग्रीष्माने पोळलेली अवनी आणि तिने मेघराजाला केलेली विनवणी. आलेला पहिला पाऊस आणि मृदगंधाने भारलेला आसमंत.
निवेदन मधुर शैलीत करून श्रोत्यांना रिझविणे अव्याहतपणे पाच वर्षे करीत आले आहेत.
खूप अप्रतिमरित्या मॅडमनी शब्दबद्ध केलेला होता. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सचिन कमल गणपतराव मुळे, सचिन कमल गणपतराव मुळे सरांनी परभणी येथून लिहिले.
आयुष्यातील आनंदी क्षणांसाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
सर लिहित आहेत परभणी येथून की जीवनातील पहिला पाऊस प्रत्येकासाठी खास असतो.
हीच प्रचिती रेडिओ पुणेरी आवाजच्या कार्यक्रमातून येते. त्यासाठी पुनश्च रेडिओ पुणेरी आवाजचे अभिनंदन आणि दर्जेदार अधिक दर्जेदार कार्यक्रमांच्या प्रतीक्षेत आहोत.
जीवनातील पहिला पाऊस प्रत्येकासाठी खास असतो. जेव्हा होते त्याची आठवण, जेव्हा होते त्याची आठवण हळूच चेहऱ्यावर हसू आणतो.
खूप खूप धन्यवाद मॅडम. आपण ही खूप सुंदर आणि अनमोल अशी प्रतिक्रिया, हे मनोगत आपण व्यक्त केलं. आणि जसं की आपण म्हटलेलं आहे की रचना कशीही असली तरी त्या शब्दांमध्ये प्राण ओतून सादरीकरण करणं हे खूप गरजेचं असतं.
जेव्हा होते त्याची आठवण हळूच चेहऱ्यावर हसू आणतो. हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून, हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून काय झाले कोणीतरी विचारतो.
कारण शब्द थोडेफार इकडं तिकडं होऊ शकतात, परंतु त्या शब्दातले भाव काय आहेत हे जाणण्याचा आपण प्रयत्न करतो आणि ते अचूक असे भाव जाणून घेऊन त्या शब्दांना आपण श्रोत्यांपर्यंत पोहोचवत असतो.
हसऱ्या चेहऱ्याकडे पाहून काय झाले कोणीतरी विचारतो. पहिल्या पावसाच्या आठवणीत, पहिल्या पावसाच्या आठवणीत परत एकदा मी भिजवून घेतो.
जसं की आपण म्हटलेलं आहे की आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
पहिल्या पावसाच्या आठवणीत परत एकदा मी भिजवून घेतो, परत एकदा मी भिजवून घेतो. क्या बात आहे, क्या बात आहे. आणि खरंच की जीवनातला पहिला पाऊस हा खूप खास असतो आणि त्याची आठवण झाली की चेहऱ्यावर हसू येतं हे मात्र नक्की खरं आहे.
पैसा खूप जणांकडे असतो, परंतु माणसं नसतात. सुंदर माणसांचा सहवास नसतो. आणि आपण म्हटल्याप्रमाणे की कमवलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमवलेली माणसं जास्त सुख देतात.
कारण हसरा चेहरा बघून कोणीतरी बाजूचा विचारतो काय झालं, आणि आपण पुन्हा एकदा त्या आठवणींना आठवतो आणि पुन्हा एकदा स्वतःला भिजवून घेतो.
कारण माणूस हा सुखी तेव्हाच होतो जेव्हा त्याच्या सोबतची माणसं ही सुख देणारी असतात.
तर असा हा सुंदर पहिला पाऊस नाही का श्रोते हो, अप्रतिम सुंदर असा पहिला पाऊस सरांनी रेखाटला होता.
कारण पैशापेक्षा सुख आणि समाधान हे खूप महत्त्वाचं असतं. खूप सुंदर संदेश जो आहे तो आपण या आपल्या मनोगताच्या माध्यमातून सर्व श्रोत्यांना दिलेला आहे.
आणि याबरोबरच पुढच्या एका कवितेमध्ये पुष्पा गोपाल उपाध्ये मॅडम लिहित आहेत आर्यवर्त सिडको नाशिक येथून.
आपले खूप खूप आभार आणि धन्यवाद.
पुष्पा गोपाल उपाध्ये आर्यवर्त सिडको नाशिक येथून मॅडमनी लिहिलंय, बरसला पाऊस पहिला सळसळत्या काव्यसरिता.
आणि याबरोबरच आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका चारोळीकडे आणि मनोगताकडे वळतोय, ज्यामध्ये मेघा अरबूज मॅडम यांनी सिंहगड रोड पुणे येथून लिहिले. मेघा अरबूज मॅडम लिहित आहेत सिंहगड रोड पुणे येथून.
बरसला पाऊस पहिला सळसळल्या काव्यसरिता, पेरिले शब्द कवींनी आता पिकविण्यास कविता.
मॅडमनी एक चारोळी पाठवलेली आहे की रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, रेडिओ पुणेरी आवाज शो खूप गाजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात शो एकदम सजतो, आर जे कैलास सर यांच्या आवाजात आता पिकविण्यास कविता.
क्या बात आहे. बरसला पाऊस पहिला सळसळल्या काव्यसरिता, पेरिले शब्द शो एकदम सजतो. खूप खूप धन्यवाद मॅडम की आपण या माझ्या आवाजाबद्दल हे सुंदर असे मनोगत व्यक्त केले, शोबद्दल मनोगत व्यक्त केले.
छंद वृत्तांच्या वाद्यात शब्दांनी फेर धरिता. छंद वृत्तांच्या वाद्यात शब्दांनी फेर धरिता, सैराट पावसासंगे, सैराट पावसासंगे सज्ज भिजण्यास कविता, सज्ज भिजण्यास कविता.
आणि मॅडमनी मनोगतामध्ये लिहिलंय की पुणेरी आवाज एफ एम एकशे सात पॉईंट आठ याची व आर जे कैलास सर यांची मी खूप खूप आभारी आहे. आज आर जे कैलास सर व एफ एम एकशे सात पॉईंट आठ रेडिओमुळे माझ्या चारोळ्या व कविता रेडिओवर प्रसारित होत आहेत.
वाह वाह वाह. आणि खरंय की पाऊस पडला की कवींसाठी मेजवानी असते.
दोघांचेही खूप खूप आभार. आपला शो प्रसिद्धीच्या शिखरावर चढून यशस्वी होत कळस गाठत आहे.
जसं की मॅडमनी लिहिलंय की छंद वृत्तांच्या वाद्यात शब्दांनी फेर धरिता, सैराट पावसासंगे सज्ज भिजण्यास कविता.
पुढच्या यशस्वी काळासाठी खूप खूप शुभेच्छा. तर या आपल्या शुभेच्छाबद्दल खूप खूप आम्ही आभारी आहोत आणि निश्चितपणे प्रसिद्धीच्या शिखरावर चढून आपण कळस गाठू.
फक्त आपण भिजत नाही, आपले शब्द सुद्धा भिजतात, आपल्या कविता सुद्धा भिजतात.
आपण सर्वजण या शोमध्ये सातत्याने सहभागी होत आहात.
आणि या भिजलेल्या कवितांचं खूप अप्रतिम आणि सुंदर असं वर्णन मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं श्रोते हो.
आपल्या सर्वांच्या सक्रिय सहभागामुळेच या शोने पाच वर्ष पूर्ण केलेले आहेत.
आणि सरसर बरस या शीर्षकाखालील पुढच्या एका सुंदर कवितेमध्ये सौ शीतल इशी मॅडम लिहित आहेत जामनगर गुजरात येथून.
आपला जो सहभाग आहे हा असाच कायम राहो. सर्व साहित्यिक मान्यवरांचा आणि सर्व श्रोत्यांचा जो प्रतिसाद आहे तो असाच राहो, जेणेकरून आपण या शोला सातत्यपूर्ण आणि निरंतरपणे सादर करत राहू.
सौ शीतल इशी मॅडम यांनी जामनगर गुजरात येथून लिहिलंय. मनस्वी कलाकार या नावाने मॅडम लिहितात आणि मॅडमनी लिहिलंय की ओसाड भूमी करपली दिनकराने सर्व शृंगार लुटला क्रूरतेने.
आपल्या या अनमोल अशा प्रतिक्रियेसाठी खूप खूप धन्यवाद. आणि याबरोबरच पुढच्या आपण एका चारोळीकडे वळूयात, ज्यामध्ये ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम यांनी दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून लिहिले.
ओसाड भूमी करपली दिनकराने सर्व शृंगार लुटला क्रूरतेने.
ऋतुजा रघुनाथ पाटील मॅडम लिहित आहेत दादपूर तालुका मोहोळ जिल्हा सोलापूर येथून की नाहीस काही ऐकत तू म्हणून तुझ्यावर कविता केली.
आता तरी भर ओंजळ तुझ्या कराने, आता तरी भर ओंजळ तुझ्या कराने, सरसर बरस ना पावसा तू बरस, सरसर बरस ना पावसा तू बरस.
नाहीस काही ऐकत तू म्हणून तुझ्यावर कविता केली. तुला वाचायला कोणी ती दिली, तुला वाचायला कोणी ती दिली.
शेतकऱ्याने लावली पहा आस, त्याच्या गळा दुष्काळाचा फास.
तू कवितेची सुद्धा कत्तल केली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली.
शेतकऱ्याने लावली पहा आस, त्याच्या गळा दुष्काळाचा फास. आता तरी बरसण्याच्या कामाला लागना, आता तरी बरसण्याच्या कामाला लागना, सरसर बरसना पावसा, सरसर बरसना पावसा तू बरस.
वाह! तर खूप सुंदर असे भाव या चारोळीमध्ये होते की ज्या मनातल्या अबोल अशा भावना असतात त्या भावना कवितांच्या माध्यमातून आपण व्यक्त करत असतो.
वाह, तर लवकर ये अशी आळवणी करणारी मॅडमची ही अप्रतिम अशी रचना होती की ओसाड भूमी ही दिनकराने करपवून टाकलेली आहे, त्या धरतीचा पूर्ण शृंगार क्रूरतेने लुटलाय.
आणि कवितांच्या माध्यमातून त्या भावना व्यक्त केल्यानंतर जेव्हा त्या शब्दांची चिरफाड होते, जेव्हा त्या शब्दांचे गैरार्थ घेतले जातात, जेव्हा त्या शब्दांमुळं वादविवाद वाढतात, जेव्हा त्या शब्दांमुळं वादळं निर्माण होतात, तेव्हा त्या रचनेमधले भाव जे आहेत ते बोथट होऊन जातात.
तू ये, तू बरस आणि तू हिरवीगार करून टाक.
त्यामुळे जसं की मॅडमनी लिहिलंय की तुला वाचायला कोणी ती दिली, तू कवितेची सुद्धा कत्तल केली.
खूप अप्रतिम सुंदर अशी ही रचना होती श्रोते हो.
खूप सुंदर अप्रतिम अशी ही चारोळी होती श्रोते हो.
आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही हा खेळ शब्दांचा या कविता व चारोळ्यांच्या शोमध्ये आहात माझ्यासोबत, म्हणजेच आर जे कैलास सोबत.
आणि या सुंदर आणि अप्रतिम अशा चारोळीनंतर आपण आपल्या आजच्या शोमधल्या पुढच्या एका मनोगत मनोगताकडे वळूयात. आणि त्या मनोगतामध्ये सौ मिनल कांबळे मॅडम यांनी ठाणे येथून लिहिले.
आनंदी रहा, आनंद लुटा. भेटूया छोट्याशा ब्रेकनंतर.
सौ मिनल कांबळे.